होणाऱ्या सुनेशी सासऱ्यानं आता लग्न केल्याची घटना घडली आहे नाशिकमध्ये. संतापलेल्या मुलानं आता वैराग्य स्वीकारलेलं आहे. मुलाचं लग्न ठरल्यानंतर पित्यानं भावी सुनेला पळवून तिच्याशी प्रेमविवाह केला. नाशिकमधील सिडको परिसरातल्या हे घटनेनं एकच खळबळ माजली आहे. होणाऱ्या पत्नीचा सावत्र आई म्हणून स्वीकार करण्यास आता मुलानं नकार दिलाय. संतापलेल्या तरुणानं संन्यास घेण्याचा निर्णय घेतलाय.
अं, जास्तीत जास्त अंबड police स्टेशन अं, तयार व्हायले त्या दिवसापासून मी इथून घेऊन जा घेऊन जा.
तुझं शिक्षण किती झालंय?
माझं शिक्षण आठवीपर्यंत झालेलं आहे.
तू काय काम करायचं आधी?
अं, वडिलांबरोबर सुतारी कामाला होतो.
वडील कुठे गेले?
अं, वडील अं, माझी स्वतःची बायको घेऊन जात नाही, अं, सोडून दिलं मला.
बरं बरं, म्हणजे वडील तुझ्या बायकोला घेऊन गेले.
हा.
बर.